नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला मस्त ताजं असं संत्र्याचं ज्यूस करून दाखवते. तर सध्या बाजारात खूप आपल्याला जिकडे तिकडे संत्र्याच्याच गाड्या दिसत आहेत. तर तुम्ही असा संत्र्याचं ज्यूस करून मुलांना देऊ शकता एकदम फ्रेश. बाहेरचं कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा सीझनला हे असे स ज्यूस केले की मुलांना पण ते फायदेशीर असतात. तर इथे मी संत्रं घेतलेली आहेत. ही साधारण दहा ते बारा संत्रे सोलून आणि त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे बिया कडवट नाही लागणार ज्यूस. आणि इथे पुदिन्याची पानं घेतलेली आहेत आठ दहा. हे मीठ घेतलेलं आहे थोडंसं, म्हणजे माझ्या काळं मीठ असेल तर काळं मीठ घ्यायचं. चाट मसाला, मिरपूड, साखर आणि इथे आईस क्यूब्स घेतलेले आहेत. तर आता आपण सगळं मिक्सरला मस्त ज्यूस करून घेऊया. आता आपण मिक्सरच्या भांड्यात हे संत्र्याचे तुकडे जे केलेले आहेत ते घालूया. तुम्ही हवं तर थोडंसं पाणी पण ॲड करू शकता ह्यामध्ये. आणि बाकीचं साहित्य आता मीरा टाकते.
पहिले हे टाकू किती बघ,
तिकडून टाक, तसं टाक.
बस
टाक टाक,
बस. आता
सगळं टाक.
एवढं एवढं
टाक, बस.
हे किती
घे, घाल. साखर थोडं, हां ते पण घाल थोडंसं.
हं?
बस.
साखर बघ अजून
आपल्याला किती संत्रा आंबट असतील त्याप्रमाणे साखर घालायची आहे.
बस.
आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. झाकण. आपण हाफ बॅचमध्ये म्हणजे अर्धे संत्रे घेतलेले आहेत आणि आता अर्ध मी फिरवून घेतलेले आहे मिक्सरला. आता हे गाळून घ्यायचे. पुदिना वगैरे घातलं ना की छान चव येते, एकदम मस्त लाग ज्यूस लागतं हे. संत्री मुलं कशी म्हणजे नेहमीच खात असतील, पण कसं हे असं ज्यूस वगैरे कधीतरी करून दिलं की ते काही थोडंसं वेगळं मुलांना पण आवडतं. चला तर आता मस्त फ्रेश ऑरेंज ज्यूस आपला तयार आहे. आता मी ग्लासमध्ये आधी आईस क्यूब्स घालते. तुम्ही थोडंसं जे वाट हे करता ना मिक्सरला त्यावेळेला पण क्यूब्स घातले तरी चालतील.
मस्त एकदम घट्ट झाले, कारण की आपण पाणी नाही वापरलंय बिलकुल. तर फ्रेश असं हे ऑरेंज ज्यूस तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.